नमस्कार. आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या सर्वांसाठीच बूस्टर डोस आहे, कारण की युद्धजन्य परिस्थिती आहे आणि भारताने जे काही प्रत्युत्तर दिलेलं आहे या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला आत्तापर्यंत आपण जे आहोत ते स्वतःसाठी आपण इमॅजिन करत होतो, आपण स्वतःसाठी आपण मॅनिफेस्टेशन करत होतो, कुटुंबासाठी करत होतो. पण आत्ता वेळ आलेली आहे की आपल्याला सर्वांसाठी, सर्व देशासाठी आपल्याला मॅनिफेस्टेशन करायचं आहे, आपल्या हिंदुस्थानासाठी, आपल्या भारतासाठी आपल्याला मॅनिफेस्टेशन करायचं आहे. आणि ते केलं तर त्याचा बेनिफिट खूप चांगला होणार आहे. बाकी आपलं लष्कर जे आहे, आपलं सैन्य जे आहे ते तर सक्षम आहेच, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाही आहे. पण त्याचबरोबर आपण एक खारीचा वाटा किंवा अगदी अणूचा एक वाटा म्हणून जर आपण एवढं म्हणालो दररोज, आणि ते म्हणायचं आपल्याला, आणि ते म्हणजे भारतीय सैन्याचा आणि भारताचा प्रचंड विजय, भारतीय सैन्याचा आणि भारताचा प्रचंड विजय हे आपल्याला रोज म्हणायचं आहे. वारंवार तुम्ही म्हणा, एक वेगळे व्हायब्रेशन्स क्रिएट होतील या सगळ्या माध्यमातून. कारण की स्वातंत्र्यपूर्व कालावधीमध्ये एक व्हायब्रेशन्स होते, प्रत्येकाच्या मनामध्ये भारताला स्वतंत्र मिळावं असं वाटलं. अधिकतर लोकांनी स्वतंत्र मिळवण्यासाठी जी काही प्राणाची आहुती दिली, जे काही त्यांनी योगदान दिलं तितकं महान होतं की ते व्हायब्रेशन्स क्रिएट झाले. आणि म्हणून या व्हायब्रेशन्सच्या माध्यमातून आपल्याला अजून लवकर किंवा एक उत्साहपूर्ण आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असं मला वाटतं. कारण की व्हायब्रेशन्स महत्त्वाचे आहेत. कारण की होतं बघा असं की समजा चार मित्र आहेत आणि चार मित्रांपैकी एखाद्या मित्राच्या डोक्यामध्ये जरी वाईट विचार आला तरी तो तीन मित्रांवर त्याचा इम्पॅक्ट होतो. पण त्याच्या उलट जर चार मित्रांपैकी एकाच्या मनामध्ये जरी असा उत्साहपूर्ण किंवा प्रचंड आश्वासक विषय आला किंवा विचार आला तर तो चौघांनाही तो मोटिवेट करतो. तेच आहे, आपण आपल्याकडून, आपल्या कुटुंबियांकडून, आपल्या समाजाकडून जर ह्या भारतीय सैन्यासाठी आपण गुड विशेष आपण दिले, आपण मॅनिफेस्टेशन केलं, आपण त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ते विजय झालेले आहेत हे आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन केलं आणि ते सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचतील, व्हायब्रेशन्स क्रिएट होतील आणि त्या व्हायब्रेशनमधून आपल्याला 100% जो विजय मिळालेला आहेच, प्रश्न नाही आहे. कारण की भारताकडे जी ताकद आहे ती प्रचंड ताकद आहे, सर्वांनाच माहिती आहे. पण त्याचबरोबर त्यांचं अजून मनोबल वाढेल, आत्मबल वाढेल. तर यासाठी आपल्याला एक गोष्ट करायची आणि ते म्हणजे आपला वाक्य म्हणायचं आहे, हवं तर लिहून ठेवा की भारतीय सैन्याचा आणि भारताचा प्रचंड विजय, भारतीय सैन्याचा भारताचा प्रचंड विजय. हे आपण म्हणत गेलो, म्हणत गेलो, लिहित गेलो, लिहित गेलो, व्हायब्रेशन्स क्रिएट होतील आणि ते व्हायब्रेशन्स या वातावरणामध्ये जातील. या वातावरणामध्ये जे काही क्वांटम्स आहेत, जे काही वेव्ज आहेत त्याच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचतील आणि आपण चांगल्या प्रकारे अजून आपण विजयी, चांगलं विजय आपल्याला प्राप्त होणार आहे. मला एक जाणवलं की आपल्याला आत्ता खूप काही आपण जे काही शिकलेलो आहोत, मग ते रेकीच्या माध्यमातून असेल, हिलिंगच्या माध्यमातून असेल, स्वरविज्ञानाच्या माध्यमातून असेल, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या माध्यमातून असेल, सप्तचक्रांच्या माध्यमातून असेल, याच्यातून आपण एक शिकलेलो आहे का एक चांगला विचार सगळ्यांना चांगलं बनवतो. त्याचप्रमाणे आपल्याला हा विचार करायचा आहे की भारताचा प्रचंड विजय झालेला आहे. तुम्ही तुमच्या शब्दामध्ये लिहा, भारतीय सैन्याचा आणि भारताचा प्रचंड विजय. ओके, तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहा, कॉन्फिडंट राहा, लिहून काढा हवं तर, आणि बघा की आपल्याला कदाचित असं पण होईल की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोपर्यंत पाकिस्ताननी शस्त्र टाकलेले असतील आणि आपला विजय मिळालेला असेल. पण आपलं कर्तव्य आहे की सगळ्यांना सगळ्यांना आपल्या भारतीयांना सुख प्राप्त होऊ दे, चांगलं आरोग्य प्राप्त होऊ दे, आणि यासाठी माझा हा छोटासा वाटा आहे असं मला वाटतं. आता गरज आहे देशासाठी काहीतरी करून दाखवण्याची. आपण बंदूक घेऊन किंवा विमान घेऊन आपण लढायला जाऊ शकत नाही, पण जे लढता आहेत त्यांच्यासाठी गुड विश आपण देऊ शकतो, शुभेच्छा देऊ शकतो, त्यांना विजय प्राप्त होण्यासाठी आपण मॅनिफेस्टेशन करू शकतो. तेच आपल्याला करायचं आहे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आल्यानंतर तुम्ही मॅनिफेस्टेशन कसं करणार आहात ते तुम्ही लिहून पाठवा. ओके ना, की मॅनिफेस्टेशन मी ह्या गोष्टी करणार आहे, मला बघायचं आहे की आपण किती त्या गोष्टी करू शकतो. मी तर नॉर्मल तुम्हाला बोललो की भारतीय सैन्याचा आणि भारताचा प्रचंड विजय हे आपण नॉर्मल आहे, पण तुम्हाला काय काय सुचतंय नक्की लिहा. आपण बघा एक पॉझिटिव्ह वेव्ज निर्माण करूया. आता गरज आहे आपल्याला एकजुटीने जय हिंद म्हणण्याची आणि ती वेळ आलेली आहे. तुम्ही आणि आम्ही एक आहोत आणि हे आता सिद्ध करून दाखवायचं आहे आपल्याला आपल्या व्हायब्रेशन्सच्या माध्यमातून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा. त्याचबरोबर भारतीय सैन्याला, भारतातल्या प्रत्येक माणसाला धैर्य देण्याचं काम करा, कुटुंबाला सांभाळा, कुटुंबाची काळजी घ्या, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. एवढंच सांगतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.